लस निर्मिती आणि औषध निर्मिती क्षेत्रात एकेकाळी नावलौकिक असलेले हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळ हे राज्य शासनासाठी पांढरा हत्ती ठरू लागले. या महामंडळाने दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार एकवीस बावीस या पाच वर्षात तब्बल एकाहत्तर टक्के औषधांचा पुरवठाच केला नसल्याची माहिती कॅगच्या अहवालातून उघड झाली. तर पाच वर्षात सार्वजनिक आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग आणि औषधी द्रव्य विभागाकडून हाफकिनकडे चार हजार दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांच्या औषध पुरवठ्यांची मागणी आली. त्या तुलनेत हाफकिनने केवळ दोन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी रकमेचा पुरवठ्याचे आदेश दिले. त्यातही दोन हजार शहाऐंशी कोटींची औषधे प्रत्यक्षात पुरवण्यात आली. याचा अर्थ औषध पुरवठा करण्यात अपयशी ठरल्यामुळे हाफकिनकडे तब्बल अठ्ठेचाळीस टक्के रक्कम अखर्चित राहिलेली आहे.
मला असं वाटतं की हे निश्चितपणे सिरियस आहे, कारण तो कोरोनाचा काळ आहे आणि कोरोनाच्या काळामध्ये अशा प्रकारे जर औषधांच्या संदर्भात रक्कम अखर्चित असेल तर ती खरं म्हणजे योग्य बाब नाही आहे. तथापि अजून त्या अहवालाच्या डिटेलमध्ये मी गेलेलो नाही, त्यामुळे मी केवळ कॅबिनेटमध्ये त्याचं जेवढं ब्रीफिंग झालं तेवढंच मी ऐकलेलं आहे. मी अजून डिटेल त्याचा अभ्यास केलेला नाही, त्याच्यावर डिटेल मी अभ्यास केल्यानंतरच बोलेन.